हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज सचिनला सुट्टी होती तर मी त्यांना एके ठिकाणी घेऊन चालले. कुठं चालले ते सांगणारच आहे, पण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आज मी चाललेला आहे एका ताईंच्या घरी, ज्या माझ्या सबस्क्रायबर आहेत आणि बऱ्याच दिवसापासून त्यांची एकच कमेंट येते की ताई मला तुमच्याशी बोलायचं आहे, भेटायचं आहे, तुम्ही माझ्या घरी या ना. तर सारखी सारखी त्यांची तीच कमेंट येते. तर म्हटलं चला आज त्यांना सरप्राईज देते आणि त्यांना भेटून येते. शिवाय फक्त त्यांचं नाव माहिती आहे, त्यांचा ॲड्रेस माहिती नाही आहे. फक्त त्यांनी सांगितलं होतं की मी म्हाडा कॉलनीमध्ये राहते म्हणून, आणि घरापासून फक्त 10 किंवा 15 मिनटं लागतील आमच्या चलत गेलं तर. तर म्हटलं सचिनला म्हटलं चला आज आम्हाला सोडा, मी आणि आकांक्षा दोघीजणी चाललो आहे. तर त्या ताईंचा ॲड्रेस पण माहिती नाही, आडनाव पण माहिती नाही आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी विचारलं, दुकानामध्ये सुद्धा विचारलं, तर त्या मावशी म्हणल्या ताई आडनाव सांगा मग मी तुम्हाला सांगते कुठं राहतात म्हणून. आणि मग दुसऱ्या पण 2-3 ठिकाणी विचारलं, ते पण आडनावच विचारत होते. मग गिरणीमध्ये गेल्यानंतर म्हणलं गिरणीच्या ठिकाणी नक्कीच माहिती असेल, तेव्हा त्या मुलींना आम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे.
काय म्हणलं B12 का B10?
B10.
B10. इकडून जायचं ना आता.
B7 आहे.
10 पुढं असेल ना.
अच्छा, असे नाव आहेत का? एक फोटो दाखवून पण शेवटी हुडकलं जाऊ
फायनली आम्ही आलेलो आहे. सरनेमचा आम्ही त्यांना शोधत होतो.
ना.
फायनली आम्ही आलेलो आहोत.
या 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 या, स्वागत आहे तुमचं. बरं झालं आले.
आहेत का?
शूट घेऊ नको माझं तर. अवतार खूप बेकार आहे.
जाऊ दे, छान आहे. असं काय काय अचानक आलं असं.
या इकडेच बसा तुम्ही. चेअरवर बसा. आम्ही आता एकच महिना झाला आलो इथं राहायला आलो.
हा ना, छान आहेत पण फ्लॅट हे पण 1 BHK आहे ना?
1 BHK.
छान आहे,
एकच महिना झाला, फर्निचर करायचं आहे.
छान वाटायला लागलं. मोकळी बरीचशी जागा आहे ना.
झाडं वगैरे पण लावले इकडे मी.
हे काय तुम्ही लावले ते झाडं?
इकडून गार्डनच केलं थोडंसं छोटंसं. जागा होती
हे पाहिजे होतं इथून थोड्याशा पायऱ्या खाली जाण्यासाठी.
टाकायच्या आहे लोखंडाच्या, त्याच माणसाला काम दिलेलं आहे ना, तर ते 1 BHKचं एक काम घेतलेलं आहे, त्यांचं झाल्यानंतर मग
हा ना, लांबपर्यंत दिसतंय हे बघ.
ते
किचन बी छान वाटायला लागलं हे ना.
छोट्या फॅमिलीला काही नाही वाटत.
नाही नाही, बरंच आता शहरामध्ये किती छोटे छोटे घरं असतात.
त्याच्यात मी
त्या सगळेजण आरामात मस्त राहतात.
कपडे दाखवतो वरून लक्ष नाही.
कशाला कपडे दाखवायला? ठीक आहे, चला आता त्यांच्या घरी येऊन निघालो होतो आम्ही आणि आता घराकडे चलत चाललो आहे.
हे बघा,
आम्हाला 15-20 मिनटं चलत जायला लागतं. चला म्हणलं तेवढाच व्यायाम होईल. पण आता हे बघा तिकडून चलत आलो आहे असं एकदम असा गोल राऊंड करून, हे तरी सुद्धा दम भरलाय. आता 15-20 मिनटं लागतात का 15-20 मिनटाच्या अर्धा तास लागते माहीत नाही. तर ठीक आहे, चला जाऊया.
10 मिनिटं.
दुपारी एक एवढी मोठी प्लेट भरून आईस्क्रीम खाल्ली बाळाने आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आता झोप यायला लागली तिला. म्हणजे दुपारी झोपत होती, जबरदस्तीने चल चल म्हणून आणलंय. चल ना ग पटकन, भास्कर गप्पा करायच्या, जाऊया आपण, मला झोप आली झोप आली. आता मी म्हणलं चल चला जाऊ आणि झोप उडवू तुझी. हे मेंढर काय बोलू देण्यात लय वरडायला लागले. बाळा दम भरला माझा, खरं दम भरला. ते बघ इथं कसं व्हायला लागलं.
मला नाही भरलं, चल.
मला नाही भरला, माझं वाढलेलं आहे वजन, त्याच्यासाठी भरलाय दम.
हे बघा पोट, पोट बघा, पोट दाखवते
नाही ग, एवढं नाहीये, एवढं नाहीये.
एवढं नाहीये, ड्रेस मध्ये दिसत नाही, विचार करू शकतो.
ड्रेसमध्ये दिसत नाही म्हणजे विचार करू शकता, एवढं नाहीये, थोडंसंच आहे.
त्या मेंढ्यांचा वास येतो.
बघ थांब, मेंढ्या दाखव, किती मेंढ्या आहेत थांब. बघितलं का? खूप जास्त अशा मेंढ्या आहेत. मेंढ्या नाही ग, मेंढरं, एकदम मस्तपैकी मेंढरं आहेत. बघितलं का? जरा पण जागा शिल्लक नाही, एवढे सगळे मेंढरं आहेत तिथं. आणि आम्हाला जायचंय लांबपर्यंत अजून चलत. तुम्हाला एक झाड दाखवायचंय, हे बघा, हे कशाचं झाड आहे? आम्ही ह्या झाडाला फटाकड्याचे म्हणायचं ना, फटाकड्याचं झाड. ही दोन शेंगांना सोबत अशा जुळून अशा जवळ लांब करायच्या आणि त्याचा आवाज येतोय फटाकड्यासारखा.
हा हा, काहीतरी वाजवतो.
तर हे झाड मला लहानपणापासून आत्ता दिसलंय, ते बी डायरेक्ट एवढं समोर एकदम रोडच्या साईडला, आणि एवढ्या सगळ्या शेंगा आल्या त्याला. हे बघा किती साऱ्या शेंगा आल्यात, माहित नाही आता. हात बाळ काढ ना तू, आपल्या हाताला येत असलं दोन घेऊया आपण. हे बघ इथला, बघ ना तुझ्या हाताला येतील.
नाही ना,
हे बघा पलीकडल्या बघ ना, पलीकडे जा जरा. हा तसं जरा काहीतरी काम कर. आम्ही लहानपणी खूप जास्त ह्या शेंगासोबत खेळलोय, फटाकड्याच्या शेंगा म्हणायचं. माहित नाही पण ह्या झाडाचं नाव काय, ह्या झाडाचं नाव काय आहे आम्हाला माहिती नाही आहे. पण जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा ह्या झाडाला काय म्हणतात. आणखीन एक बाळा, दोन लागतात, पण जरा ही मोठ्याच आहेत ग, जरा छोट्या पाहिजेत. जसे की भाजी करायची एवढी अशी मोठी शेंग तोडली.
नाही, जे हाताला आलं ते तोडलं.
हे बघ, इकडं खूप जास्त आहे, तिकडलं तोड. जा जरा, तुझी उंच आहेस ना माझ्यापेक्षा जरा जास्त. दे इकडं.
छोट्या तोडायच्या.
हा, जरा छोटं आहे. हे बघा, हे ह्या शेंगावणे दिसतात ना, कशाच्या म्हणतात? भाजीच्या शेंगाचं काय ग नाव? मला आठवणार ते नाव पण. तशा शेंगावणे ह्या शेंगा दिसतात. हे बघा, पण त्या भाजीच्या शेंगा नाही आहेत ह्या. घरापर्यंत जाईपर्यंत आठवलं नाव तर तुम्हाला सांगते. आणि ही देते फेकून आता. हे बघा, ह्या शेंगाचा आवाज ना फटाकड्यासारखा येतो. मी तुम्हाला दाखवते जरा, आला आता करतात तर. हे बघा, येतो ना आवाज? तुटली पण शेंग.
येतो. हा, येतो.
किती फास्ट आहे बघा ना. हे बघा, सेम फटाक्यासारखा आवाज येतोय. चल आता घेऊन जातो ना. बाळ आहे बघा.
औरंगाबादला आल्यापासून इकडे पाऊसच नाहीये.
हा.
मला असं वाटतच नाहीये पावसाळा चालू आहे म्हणून.
हा, जिकडे तिकडे हिरवगार तर दिसतंय, पण पाऊस नाही.
हिरवा आहे पण पाऊस नाहीये. कोण म्हणणार नाही इकडे
पावसाळ्यामध्ये ऊन आहे, पावसाळ्यामध्ये ऊन आहे. थांब, काय तर लागलं.
जुलै असं वाटतच नाही. आता जर तुम्ही मुंबईला गेलात तर तुम्ही बघू शकता तिकडे किती पाऊस असेल. आणि हे बघा, नुसते ढग भरून आलेले, पण पावसाचं नाव नाहीये,
पत्ता नाही.
पत्ता नाही, पाणी नाहीये. आणि इकडे बघा कसं कचरा, कचरा पेटी काय म्हणतात याला, कचरा पेटी नाही ॲक्च्युली,
कचरा पेटी. माझ्या नवऱ्याचा फोन आलाय. अगं दे फोन.
सगळ्या दुनियाचा कचरा इकडे आणून टाकते, त्याच्यामुळे हे घ्या, कट करूया आपण सध्या.
अर्ध्या तासात येऊ, पण आम्हाला घाम आला.
मला नाही आलेला ॲक्च्युली, हिलाच आलेला आहे.
हा,
इतकं सुंदर आहे औरंगाबाद, पण तुम्ही बघू शकता, एक मिनिट, हे बघा माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही.
हे आहे ना. कचऱ्याचा डेपो.
हे बघा, नाही दिसत आहे, कुठे आहे कचरा? हा, हे बघा, हे बघा माझ्या मागे कचरा, इतका घाणेरडा वास येतो,
दिसला का? हा, कचऱ्याचा डेपो. बाप रे बाप,
खूप घाणेरडा. पण पाहिलं बघितलं मागे असं किती रोड सुंदर असं दिसतो व्ह्यू. हे बघा किती छान आहे.
भारी दिसतंय ना.
पण हा जो कचरा आहे त्याच्यामुळे सगळा मूड गेलेला आहे औरंगाबादला यायचा. हे बघा किती सुंदर वाटतं इकडे रील्स वगैरे काढायला.
बघा.
तिकडे दाखव ना असं, हे बघ ना किती भारी वाटतं सगळं डोंगर आणि मध्येच कचऱ्याचा डेपो दिसला का? आणि आम्ही राहतो कुठे इकडे जा.
हा, हे बघा. हे बघा, ही आली आमची बिल्डिंग.
बघितलं?
इकडे राहतो आम्ही.
इतक्या जवळ राहून ते कचऱ्याचा डेपो होतो, त्यासाठी आता मन उडलं इथं राहायचं.
हे बघा, हा रोड सरळ गेलाय. आम्ही आलो होतो या रोडनी इकडनं, तुम्ही पाहू शकता. मला सांग केलं.
पागल.
प्रत्येकाचं पेट नेम असतं.
15 मिनिटापासून बाळ व्हिडिओ काढतंय, पण 15 मिनिटापासून बटन दाबलेलं नाही ना, असंच व्हिडिओ चालू आहे.
असं काही नाहीये. आता जस्ट जेव्हा मी नावाचं सांगत होते, आमची कोणाची नावं काय आहेत, पेट नेम काय आहे, तेव्हा बंद होता. नाही ना, ताईचं कसं आहे ना,
फक्त व्हिडिओ पुरतं नाही ना ताई, बाकी नाही ना ताई बोलत नाही, अख्खी बोलती.
हां, तिचं नाव आक्की आहे. तर ऑब्व्हियसली आम्ही सगळे आक्की बोलतो तिला. दीप्तीचं नाव गुड्डी आहे, गुड्डी बोलतो. आता मी आमच्या सगळ्यांची पेट नेम नाही सांगू शकत. तुम्ही जसं जसं ब्लॉग बघणार तेव्हा आम्ही जेवढे पण भावंड आहोत त्यांची तुम्हाला नावं कळतील. माझं तर कळलं असेल.
बाळ बाळ आहे,
माझं पेट नेम, माझं बाळ नाव नाही आहे, माझं पेट नेम आहे. माझं नाव आकांक्षा आहे.
बाळाच आहे पेट ना मग.
खूप सुंदर नाव आहे, खूप रिअर आहे, ते कुठेही मिळत नाही. माझ्या अख्ख्या शाळेमध्ये सुद्धा मी एकटी आकांक्षा नावाची होती. आणि तुम्ही पाहायला गेलं तर सहजासहजी माझ्या नावाचं कुठे भेटतच नाही आहे. खूप असं एखाद्या वेळेस मिळतं. तसं नैनाही नाही भेटत, खूप युनिक आहे.
कदाचित युनिक नाव आहे ना.
नैनासुद्धा कुठे भेटत नाही सहजासहजी. नैना होती का तुझ्या वर्गात अशी कोणी?
मी तर
शाळेत होती का?
ना
ही जी वर्गात शाळेत कुठे नैना नावाची दुसरी अशी नव्हते. सुप्रियाही नाही, दीप्ती नाही. आमची नावं खूप रिअर आहेत, तेवढीच पेटनेमसुद्धा रिअर आहेत. कुठेच मिळणार नाहीत तुम्हाला आमचे पेटनेम वगैरे, कारण आम्ही तेवढे युनिक आहोत. <laughs>
माकडासारखं काम आहे माहिती आहे? माकड कसं म्हणत असते तसं काम.
आम्ही ॲक्च्युली जिथे पण जातो ना तिकडे आम्ही असं आमची छाप सोडतो.
बापरे बाप, मोठी छाप सोडली. जवळपर्यंत आलोय आम्ही, मेन गेटच्या समोरपर्यंत नुसतं बोलत आलो.
हे बघा, आलो आम्ही. हे गेट आहे.
टाकून काय दिसत होतं आणि काय नव्हतं दिसत
काय नाही, नाही सांगू शकत ते.
का? चल. ह्या मावशी बघितल्या का इथं गेटच्या आतमध्ये येऊन बसल्यात भाजी विकायला. आम्ही तिकडे जात असतो ना शेतात, त्या मावशी आज इथं विकायला आल्यात भाजी. हे बघा, दोघी बहिणी बहिणी मस्तपैकी भाजी घेऊन बसल्यात विकायला. तुमचा फोटो काढते.
बरं बाई,
काय आणलं विकायला?
भाजीपाला आंबड्याची भाजी लागत होती ना.
आंबाड्याची भाजी मला नाही बनवता येत ना, मम्मी बनवते.
मग मम्मीला फोन कर. मम्मी गेली इथून, पण मला ध्यान नाही म्हणा.
कधी गेली?
ती कुटीवर गेल्या.
सगळं डोकं वल्ल झालंय.
हे फुलाचं झाड त्या दिवशी मी कानातले घातले होते या फुलाच्या, ह्या फुलाचे मी कानातले घातले होते. खूप सुंदर वास येतो त्याचा.
सुगंध भारी येतो. मोगरा आहे का? मोगरा आहे.
मोगऱ्याचं आहे वाटते का? पण एवढं मोठं मोगऱ्याचं झाड असतं हे. मोगऱ्याचं नाही, दुसरंच काहीतरी आहे. हे बघा, मोगऱ्याचं नाही आहे, बघितलं ना? हे बघा.
मी फुलाचा गुच्छा तयार केलेला आहे, तो मी डोक्यात लावते.
बापरे बाप, डोक्यात लावते. लागला का? दाखव हात काय, अर्धे फुलं खाली. चला, जिथं 15-20 मिनटं लागणार होते तिथं अर्धा तास लागलेला आहे चलत यायला. आणि आता पोहोचलो बिल्डिंग खाली, है ना बाळा? कसं वाटलं फिरून?
छान.
छान वाटलं ना? मस्त वाटलं. पण आम्ही काय पैसे वगैरे नेले नव्हते. म्हणलं होतं येताना काहीतरी खायला घ्यायला येईल, आणि जवळच होतं, म्हटलं चला चलत जाऊया. आणि एवढ्या चलून कॅलरी बंद केल्यात खात, अजून आल्यानंतर काय होईल, काहीतरी फायदा झाला पाहिजे ना चालण्याचा. चल रे बाळा, आता बास, आता वरती जाण्याचा वैताग आला, आता चलत जायचं.
आपण भाऊजींना बोलूया.
हां,
भाऊजी उचलतील नैनाला आणि तिथेच बसतील.
आगाऊपणा मार खायचं का? तर खूप जास्त असं गरम व्हायला लागलंय आता, एकदम फास्ट पंखा लावलाय आणि जरा हवा घेते. आणि त्या ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. गप्पा मस्तपैकी आम्ही बऱ्याच वेळा केल्या. आणि कधी गेलो होतो आम्ही? 4 वाजता गेलो होतो. आत्ता वाजल्यात 7ला 15 मिनटं बाकी राहिलेत तेव्हा आलोय आम्ही. चलायला म्हणा समजा आम्हाला अर्धा तास लागला असेल तरी सुद्धा त्यांच्या घरी 1-2 तास होतो. मस्तपैकी गप्पा केल्या आणि आता घरी आलोय. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.